नमस्कार, मी नितीन अमझरे, मुक्काम पोस्ट आडूसपाडा, तालुका तेल्हारा, डिस्ट्रिक्ट अकोला. मित्रांनो, मी दिनांक सत्तावीस जून दोन हजार बावीस चोवीस रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती आणि पोलीस आयुक्त साहेब यांना पोलिसांविरुद्ध एक उपोषणात बसण्यासाठी एक तक्रार केली. तर त्यामध्ये आता ही तक्रार का केली, तर मी दोन हजार सोळामध्ये उरळ पोलीस स्टेशन विरोधात अँटी करप्शन डिपार्टमेंटला तक्रार केली होती. त्यामध्ये तीन पोलीस कर्मचारी सस्पेंड झाले. त्यांच्यावर त्यांना लगेच सापळा रचून अटक करण्यात आली. अटक झाल्यानंतर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि त्यानंतर तेल्हारा पोलिसांमधील काही पोलीस कर्मचारी ज्यांनी मला विनाकारण त्रास देणे चालू केला. त्यांचा त्रास देण्याचं कारण असं की त्यांचं म्हणणं असं होतं की जर तुम्ही ट्रॅप रचला तर तो ट्रॅप काही पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध नसून हा डायरेक्ट सरळ सरळ वर्दीवर तुम्ही हात टाकल्यासारखा प्रकार केला, म्हणून त्यांना त्या रोषापोटी मी दिलेल्या तक्रारीवर कुठेही केव्हाही पोलीस स्टेशनला काम पडलं, कोणतीही तक्रार केली तर आजपर्यंत त्यांनी माझ्या तक्रारीवर ॲक्शन घेतली नाही, कारवाई झाली नाही आणि अवैध धंद्यां धंद्यांबद्दलसुद्धा माहिती दिली, त्यावरही त्यांनी कारवाई केली नाही. का झाली नाही, तर फक्त मी अँटी करप्शनमध्ये पोलिसांविरोधात गुन्हा दाखल केले म्हणून किंवा सापळा रचला त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली म्हणून. आता मित्रांनो, जर कदाचित आपण महसूल विभाग किंवा इतर कोणत्याही विभागाची जर तक्रार घेऊन गेलो अँटी करप्शनमध्ये, तिथे इतर कोणत्याही डिपार्टमेंटचे जर कर्मचारी सस्पेंड झाले तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा त्रास नाही किंवा धोका होणार नाही. परंतु पोलिसांविरोधात जर तुम्ही अँटी करप्शन डिपार्टमेंटला किंवा एस पी साहेबांकडे, आय जी साहेबांकडे तक्रार जर केली तर पोलीस त्यांच्या बलाचा वापर करून तुम्हाला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवू शकतात. आणि तेच माझ्याबरोबर झालं. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून, तडीपारीसारखे गुन्हे दाखल करून मला टॉर्चर करण्यात आलं. मला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून श्याम पेंद्रे, तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं. श्याम पेंद्रे, उमक आणि रेखा रघुवंशी या तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी मला बेदम मारहाण केली आणि तेल्हारा पोलिसांच्या विरोधात अँटी करप्शनला तक्रार का केली म्हणून मला मारहाण झाली. त्यामध्ये त्यांनी मला असंही म्हटलं की जर एकशे चौसष्टचं बयान दोन पोलीस कर्मचारी झाले सस्पेंड झाले तेल्हारा पोलिसांचे, त्यांच्या विरोधात जर एकशे चौसष्टचं बयान तुम्ही कोर्टात जाऊन जर दिलं तर आम्ही तुम्हाला आणखी खोट्या गुन्ह्यात अडकवू आणि कुठेही मारहाण करू, असं मला सरळ ताकीद दिली, धमकी दिली. या संदर्भात मी अमरावती येथे जाऊन आयुक्त साहेबांना तक्रार केली. त्याच्यानंतर आय जी साहेबांनासुद्धा मी तक्रार केली आणि यावर जर कठोर किंवा कडक कारवाई झाली नाही तर मी आमरण उपोषणाला बसणार आहे पुढच्या पंधरा वीस दिवसात. एकदा मी I I जी साहेबांना स्मरणपत्र देईल, त्यानंतरही जर कारवाई झाली नाही तर मी लगेच हे सर्व प्रकरण कोर्टात दाखल करेल आणि उपोषणाला सुद्धा बसणार आहे. तर हे कंप्लेंट केली तेव्हापासून मला पोलीस कर्मचाऱ्यांकडून माझ्या जीवाला धोका निर्माण झाला आहे, कारण आधीच त्यांनी मला मारहाण केली आणि आयुक्त साहेबांना आय जी साहेबांना मी तक्रार केली म्हणून ते सुडाची भूमिका घेऊन मला कुठेही अडकवू शकतात, कुठेही मारू शकतात. कदाचित सत्तावीस जून दोन हजार चोवीसपासून मला कोणत्याही प्रकारची इजा झाल्यास संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट या गोष्टीला जबाबदार असेल.